या लोकसभेमध्ये सिन्नरकरांनी शहाणपणाचा निर्णय घेतला, पण काही ठिकाणच्या मतदारांनी भारतीय जनता पक्षाचे काही लोक संसदेत पाठवले. त्यामध्ये एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. या अभिनेत्री खासदार कंगना राणावत यांनी आज विधान केलंय की जे 3 काळे कृषी कायदे होते ते परत आपल्या बोकांडी लादले गेले पाहिजेत. कोण म्हणतंय? भारतीय जनता पक्षाच्या खासदार. काय म्हणतायत? 3 काळे कृषी कायदे पुन्हा शेतकऱ्यांच्या बोकांडी आले पाहिजेत. जे काळे कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या सीमांवर ऊन पाऊस याची पर्वा न करता, थंडीची पर्वा न करता तब्बल वर्षभरापेक्षा जास्त काळ माझ्या शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं, ज्या आंदोलनामध्ये 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा बळी गेला, ज्यांना हौतात्म्य पत्करावं लागलं, तिथं भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणतात हे कृषी कायदे परत आणले पाहिजे.